आपल्या जिल्ह्याची शैक्षणिक गुणवत्ता ही प्रेरणादायी असून राज्यासह देशानं आदर्श घ्यावा अशी आहे. नवीन तंत्रज्ञानामुळे भविष्यात सर्वांचीच कसरत होणार असून शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी सत्तर हजार कोटींची तरतूद केली असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील कूर इथं मुख्यमंत्री सुंदर शाळा अ गुणगौरव सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील कूर इथं राधानगरी आणि भुदरगड शिक्षण विभागातर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा गुणगौरव समारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. भुदरगड तालुक्याचा शिष्यवृत्ती पॅटर्न राज्यात पोहोचला याचा अभिमान वाटतो. भविष्यात शैक्षणिक गुणवत्ता महत्त्वाची असून शिक्षण क्षेत्रात क्रांती होतीये, त्यामुळे तालुक्यातील यशस्वी शाळांनी अशीच वाटचाल करावी अशी अपेक्षा नामदार आबिटकर यांनी व्यक्त केली. गटविकास अधिकारी शेखर जाधव, गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे यांनीही वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रम राबवणाऱ्या शिक्षकांच्या खांद्यावर कौतुकाची थाप पडली पाहिजे असं सांगितलं. यावेळी विठ्ठलराव खोराटे, नंदकुमार ढेंगे, कल्याणराव निकम, बाबा नांदेकर, विश्वजित जाधव, अशोकराव फराकटे, सर्जेराव देसाई, डी पी पाटील, प्रबुद्ध कांबळे, उत्तम पाटील यांच्यासह शिक्षक पदाधिकारी उपस्थित होते.